हिवाळा म्हटलं की गाजर आणि गाजर म्हटलं की गाजरचा हलवा. तर आज आपण पाहणार आहोत गाजरचा हलवा. त्यासाठी मी घेतलेला आहे गाजर, दूध, तूप, मिल्कमेड, साखर आणि वेलची पावडर. सर्वप्रथम आपण पॅन गरम करून घेऊ, त्याच्यामध्ये तूप घालू आणि मग आपण किसलेला जो गाजर आहे तो त्याच्यामध्ये छानपैकी परतून घेऊ. गाजर मी याकरता परतून घेणार आहे की त्याचा एक स्वतःचा एक उग्रसपणा असतो आणि तो जावा म्हणून मी तो परतून घेणार आहे. बघा त्याचा रंग देखील बदलला आहे, आपला गाजर छान परतला गेलेला आहे. आता मी ॲड करणार आहे दूध. दूध पण हे तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता जर तुम्हाला दूध जास्त आवडत नसेल तर. छान दुधाला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपला गाजर बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता मी ॲड केलेली याच्यामध्ये साखर. मी साखर कमी प्रमाणात घेतली आहे कारण मी मिल्कमेड ॲड करणार आहे. मिल्कमेड आहे, साखर आहे, प्लस गाजराला त्याचा स्वतःचा गोडवा आहे. आता ह्या सगळ्या मिश्रणामध्ये आपल्याला हा गाजर पुन्हा एकदा छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. गाजर हा हिवाळ्यात खूप प्रमाणात येतो. हिवाळा सुरू झाला की गाजर आला, त्याच्यामुळे गाजरामध्ये एक विटॅमिन ए आहे जे आपल्याला खूप शरीरासाठी चांगलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, हा आपला जो गाजरचा हलवा आहे तो ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. आपण आता थोडा अजून आळू द्यायचा आहे त्याच्यामध्ये दुधामध्ये, की तो छान त्याचे जे सगळे फ्लेवर्स आहेत ते एकत्र येतील. गाजर, मिल्कमेड, दूध, साखर, आपण वेलची देखील ॲड केलेली आहे. त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. जास्त ड्राय देखील करायचं नाही आहे, त्याला एक थोडं स्वतःचं एक मॉइश्चर ठेवायचं आहे, कारण मग तो खाताना खूप ड्राय वाटतो आणि दूधही ते आटतं आणि मग ते एक वेगळीच चव येते. त्याच्यामुळे जास्त ड्रायही करायचं नाही आणि एकदम पातळही ठेवायचं नाही आहे. एक मॉइश्चर त्याला चांगलं असलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता आपल्या गाजर हलव्याला रंग देखील छान आलेला आहे आणि याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा फूड कलर यूज केलेला नाही आहे. हा त्याचा ओरिजिनल कलर आहे जो तुम्हाला इथे दिसतोय. गाजरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विटॅमिन ए असतं. आता आपला हा हलवा तयार झालेला आहे. आपण ह्याला आता सर्व करूया. मी आता एका बाउलमध्ये सर्व करते. तुम्ही गरमही थंडही सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.